नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो चिकनची बिर्याणी करणार आहे, दम बिर्याणी, ते पण सुनबाईच्या हातची आणि तिच्या पद्धतीनुसार. तर बघू आता काय करते ती. तर हे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे, तर ते पेस्ट टाकून घेतली. मॅरिनेशन चालू आहे बहुतेक. याच्यानंतर दही टाकणार आहेत, एक वाटी भरून दही टाकले. याच्यानंतर कसुरी मेथी घेतलेली आहे 2 चमचे, ती कसुरी मेथी पण टाकून घ्यायची. आणि याच्यानंतर हा आपण खड्या मसाल्याचा मसाला केलेला आहे, दालचिनी, उंची शहाजिरे, लवंग आणि मिरे आणि वेलची, तो पण मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहेत. आणि याच्यानंतर आपण सुहानाचा बिर्याणी मसाला पण थोडासा वापरणार आहेत, तर तोही टाकायचा. याच्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. याच्यानंतर मीठ 2 चमचे मीठ टाकायचं आहे. याच्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा. तिखट तुमच्या घरात कसं खातात काय नाही त्या प्रमाणात टाका. आणि 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, ते एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्या चिकनला लागलं पाहिजे हा सर्व मसाला एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. बघू आता सुनबाईच्या पद्धतीनं कशी होती काय नाही ते. 1-2 वेळेस केलेली आहे, खूप छान झाली होती म्हणून म्हणलं रेसिपी बनव, त्यासाठी तुमच्यासाठी खास तिच्या पद्धतीची रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण मसाला छान लावून घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याला 10 ते 15 मिनिट आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघू. ते हे आपलं चिकन छान आता मुरून 10 मिनिट झालेलं आहे. तर आपण आता पुढची तयारीसाठी इकडे कढई ठेवलेली आहे, तर आपण कांदा तळून घेणार आहे. तर तेल टाकून घेते. जाड बुडाची कढई घ्यायची नाही, पातळ बुडाची घ्यायची कांदा तळण्यासाठी, पटकन कांदा तळला जातो. तर हे 2 उभे कांदे चिरून घेतलेले आहेत. तर तेल पण गरम झाले, आता तळून घेऊ आपण.
छान एकदम गुलाबी कलरवर आपल्याला तळून घ्यायचा आहे कांदा, कुरकुरीत झाला पाहिजे. तर इकडे आपला कांदा फ्राय होतोय तोपर्यंत इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण तांदूळ बॉईल करून घेणार आहेत, त्यासाठी हे पाणी छान असं उकळलं पाहिजे. कांदा तळत आलेला आहे, बघा कलर चेंज झालेला आहे. आता आणखी थोडंसं होऊ द्यायचं आहे, पण लक्ष ठेवायचं नाही तर करपण्याची शक्यता असते कांदा. ते अशा प्रकारे आपला कांदा छान एकदम गुलाबी कलरवर असा फ्राय झालेला आहे. तर काढून घेते. हे असा आपण कांदा तळून घेतलेला आहे. तर पाण्याला आधण आलेला आहे. तर आपण हे याच्यामध्ये मसाल्यामध्ये हे टाकून घेणार आहे. हे तेजपत्ता, नंतर लवंग, मिरे, मोठी वेलची, बारीक वेलची आणि दालचिनी, हे सर्व साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि मीठ टाकायचं आहे, भरपूर आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण एक्स्ट्रा झालेलं जे मीठ असते ते तांदळाला लागेल तेवढंच घेणार, बाकीचं पाण्यातून निघून जातं, त्यामुळं भरपूर टाकायचं आहे. तर आणखी एक चमचा टाकते आणि उकळी येऊ द्यायची छान. तर हे चिकनला पण छान एकदम अर्धा तास झालेला आहे, आता मुरलेला आहे चांगलं. तर आपण शिजायला टाकणार आहे त्याला. तर पातेल्यात आपण एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे, कारण आपण हे चिकनमध्ये पण मुरायला ठेवते वेळेस आपण एक चमचा तेल टाकलेलं आहे, त्यामुळे इथं एक चमचाच तेल वापरलेलं आहे. तर तेल गरम झालं आहे आता, याच्यामध्ये कांदा टाकायचा, एक आडवा कट केलेला कांदा टाकायचा. तर कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर टोमॅटो आहेत कट करून घेतलेला आहे, एक मोठं टोमॅटो, ते पण टाकणार आहे. त्यालाही चांगलं फ्राय करायचं आहे, कारण आपण दही पण वापरलेलं आहे, त्याच्यामुळे एक टोमॅटो वापरले. तर 2 मिनिट आपण हे टोमॅटो फ्राय केल्यानंतर हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेणार आहे. छान एकदम मसाला कोट झालेला आहे, एकदम मस्त. तर मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
आणि मीठ वगैरे लावलेलं असल्यामुळे पाणी टाकायची गरज नाही ह्याला. 10 मिनिट असंच वाफवून घ्यायचं आहे मध्यम गॅसवर. आपोआप याला पाणी सुटतं. तर छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे बघा, आपल्या चिकनला मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि कलर पण एकदम चेंज झालेला आहे. तर आपल्याला हे चिकन आता एक 70% आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक 15 मिनिट लागेल आपल्याला. तर आपण शिजवून घेऊ. हे चिकन आपण अर्धा किलो घेतलेलं आहे, तर तांदूळ पण आपण अर्धा किलो आहेत, थोडेसे जास्त आहेत अर्धा किलोपेक्षा. तर हे आपण आता शिजायला टाकणार आहेत. इकडं पाण्याला उकळी आलेलीच आहे. हे बघा, पाणी एकदम खळखळून एकदम उकळलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि आता उकळी आलेली आहे. तर परत एकदा एक वेळेस उकळी आल्यानंतर आपल्याला लगेचच गॅस बंद करून आपले तांदूळ शिजतात त्यावेळेला काढून घ्यायचे. तर याच्या अगोदर आपल्याला तांदूळ एकदम पांढरे शुभ्र होण्यासाठी एक लिंबाचा रस टाकायचा आहे. याच्यामुळे तांदळाचा कलर एकदम छान येतो. आणि मी तांदूळ चांदतारा वापरलेला आहे. नेहमी नेहमी बासमती तांदळाची बिर्याणी खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे आज वेगळे जरा तांदूळ वापरते. तर लिंबाचा रस, लिंबामुळे एकदम छान पांढरे शुभ्र एकदम तांदूळ आपले होतात भात. हे लिंबाच्या फोडी पण टाकलेल्या आहेत. चांगला याच्यामुळे छान सुगंध येतो. 10 मिनिट आपण आता हे तांदूळ बॉईल करून घेणार आहेत. तर हे तांदूळ शिजून तयार आहेत. तर आपण खाली उतरून हे पाणी निथरून घेणार आहेत. तर हे अशा प्रकारे आपले तांदूळ एकदम छान असे पांढरे शुभ्र आणि छान असे शिजलेले पण आहेत 80%. तर हे पाणी निथरून घेतलेलं आहे. तर हे आपलं चिकन पण शिजून तयार झालेलं आहे बघा. तर आपण याच्यातलं थोडंसं हे पाणी सुटलेलं आहे ते आपण थोडं काढून घेणार आहे, ह्याच्यासाठी रश्श्यासाठी काढून घेणार आहे. कारण बिर्याणी आणि रस्सा नाही म्हटल्यानंतर कॉम्बिनेशन बरोबर वाटतच नाही, त्याच्यामुळे रश्श्यासाठी थोडंसं काढून घेते. तर हे चिकन आता उतरून घेते खाली.
तर आता पातेलं गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचे, चिटकू नाही म्हणून उगी थोडंसं तेल टाकले. तर हे आपण आता याच्यामध्ये चिकन टाकणार आहेत. आणि लगेच हा तांदूळ टाकून घेणार आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आपल्याला. तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण तांदूळ टाकून घेतलेले आहेत भात. त्याच्यामध्ये आता आपल्याला कलर टाकायचा आहे, ऑरेंज कलर. नंतर हा कांदा तळून घेतलेला कांदा पूर्ण टाकायचा आहे. आणि वरतून कोथिंबीर टाकायची. आणि 10 मिनिट आपल्याला कमी गॅसवर याला दम द्यायचा आहे. दम बिर्याणी म्हटल्यानंतर दम द्यायचा आहे 10 मिनिट. आणि हे आपण कांदा तळून राहिलेलं तेल आहे ते तेल पण आपण याच्यामध्ये सोडून घेणार आहेत. तर झाकून आपण आता वजन ठेवणार आहे त्याच्यावर. कांदा टाकून घेऊ आपण, रस्सा करायचा आहे. चांगला गुलाबी कलरवर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि मसाल्यांमध्ये आपण हे काळं तिखट, थोडंसं लाल तिखट, हळद आणि सुहाना चिकन मसाला हे वापरलेला आहे. तर हे टाकू आपण. छान तळून घ्यायचं आहे. आणि आपण जे रस्सा काढला होता तो रस्सा टाकायचा आहे. कोथिंबीर थोडीशी टाकते आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी येऊ देते. एकदम झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे, मस्त.
बघा उकळी आलेली आहे. गॅस बंद करू आता. मस्त एकदम छान सुगंध सुटलेला आहे. दाखवते तुम्हाला. बघा किती एकदम मस्त एकदम मोकळा झालेला आहे. तर मिक्स करते आता पूर्ण.
बरं.
बघा एकदम किती मोकळा सळसळीत एकदम झालेली आहे. तर हे आपली मस्त चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. काढून दाखवते तुम्हाला मी. तर हे अशा प्रकारे आपली मस्त एकदम सुनबाईनं तिच्या पद्धतीनं बनवलेली चिकनची बिर्याणी तयार झालेली आहे. एक टेस्ट करून बघते मी. एकदम मस्त झालेली आहे. खूप छान. नक्की तुम्ही ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.